हॅलो फ्रेंड्स, आता क्रिसमस आलं की सगळ्यांना तर केक खावासाच वाटतो आणि क्रिसमसमध्ये सगळ्यात जास्त प्लम केक बनतो. तर आज CookwithHarshaमध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीने प्लम केक बनवणार आहोत. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून न मैदा, न साखर, न कुठलाही ज्यूस, न रम, न घंटो सुकवण्याची गरज, एकदम सोप्या पद्धतीने एकदम सॉफ्ट, स्पंजी आणि मॉइस्ट असा प्लम केक आज आपण बनवणार आहोत. तर वेळ न घालता आपण रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर प्लम केक म्हटलं की प्लम केकमध्ये सगळ्यात जास्त असतं फ्रूट्स आणि नट्स. तर इथे आपल्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही नट्स घेऊ शकता, कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी काजू, बदाम, अक्रोड, ब्लॅक रेझिन्स आणि पिवळे मनुके घेतलेले आहेत बारीक चॉप करून. प्रमाण आपल्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर हा प्लम केक आज मी एकदम पौष्टिक बनवणार आहे. त्यासाठी साखरचा वापर न करता मी इथे गूळ वापरला आहे. तर अर्धा कप एवढा गूळ घेतला आहे बारीक कापून आणि त्यामध्ये 1/4 कप एवढं पाणी घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तर बघा, साधारणतः 2 मिनिटातच हा गूळ मेल्ट झाला आणि एकदा का गूळ मेल्ट झाला की परत 2 ते 2.5 मिनिटापर्यंत जोपर्यंत हा जो गुळाचा कॅरेमल आहे किंवा गुळाचा आपण जो पाक केलेला आहे त्याला थोडं चिकट कन्सिस्टन्सी येत नाही तोपर्यंत शिजवायचा आहे. तर फिरवता फिरवता हा गुळाचा पाक थोडा घट्ट सुद्धा होईल आणि याला चिकटपणा सुद्धा होईल. इथे बघू शकता हा पाक पडताना चमच्यामधून एकदम गोल गोल ड्रॉप्स पडत आहे आणि हातामध्ये चेक केला तर चिकट सुद्धा झालाय, तार वगैरे नाही निघत आहे पण एकदम चिकट झालाय. तर असंच हवंय आपल्याला. या स्टेजला आता जे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेले होते कापून ते सगळे टाकायचे या गुळासोबत. हे ड्रायफ्रुट्स 1 मिनिटापर्यंत शिजून घ्यायचे आहेत लो फ्लेमवर. तर असं केल्यामुळे हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते छान ज्युसी बनतात आणि या ड्रायफ्रुट्सला सुद्धा मस्त फ्लेवर येतो गुळाचा आणि कलर सुद्धा केकला खूप छान येतो. तर 1 मिनिटानंतर बघा, मी गॅस बंद केला आहे. आता हे आपण जे गूळ आणि ड्रायफ्रूट शिजून घेतलेले आहे हे थंड करायला बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण केक मोल्ड सेट करून घेऊया. तर इथे 6 इंच एवढं केक टिन घेतलं आहे मी. तुम्ही कुकरचा डब्बा किंवा कुठल्याही डब्यामध्ये हा केक बनवू शकता. तर या डब्यामध्ये मी इको बेक पेपर ठेवून घेणार आहे. जर तुमच्याकडे हा पेपर नसेल तर तुम्ही सिम्पली त्याला ऑइलने ग्रीस करून मैदा डस्ट करून सुद्धा करू शकता. याआधी मी असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि अशा प्रकारे मोल्डमध्ये हा पेपर ठेवून घ्यायचा. नंतर साईडला सुद्धा स्ट्रिप्स लावून घ्यायचे, ते जेव्हा आपण बॅटर टाकू त्याआधी लावायचे, मी पुढे सांगणार. तर केकचं बॅटर बनवण्यासाठी एक मोठं मिक्सिंग बाउल घेतला आहे. त्यामध्ये अर्धा कप एवढं दूध घ्यायचं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे हे. आणि त्यामध्ये 1/4 कप एवढं व्हेजिटेबल ऑइल घालायचं आहे. कुठलंही फ्लेवर नसावं त्या ऑइलला.
प्लम केकमध्ये अजून स्पायसेस असतात, तर इथे मी 1 टीस्पून एवढं वेलची पावडर, ड्राय जिंजर पावडर आणि सिनेमन पावडर पूर्ण मिळून 1 टीस्पून एवढं हे सगळे मसाले घातलेले आहेत. 1 मिनिटासाठी छान विस्करने फेटून घेऊया याला आणि फेटून झालं की आता यामध्ये ड्राय इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहे. तर याआधी चाळणी ठेवूया आपण आणि चाळणीमध्ये आता 1 कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही हवं तर हा केक मैद्यामध्ये सुद्धा बनवू शकता, पण जसं मी आधीच सांगितलं की आज आपण हा केक पौष्टिक बनवणार आहोत आणि गव्हाचं पीठ हे पौष्टिक असतं. तर गव्हाच्या पिठामध्ये आता 1 टीस्पून एवढं बेकिंग पावडर घालायचं आहे. पोहे खायचा चम्मच आहे त्याने घेतला आहे मी आणि अर्धा टीस्पून एवढं बेकिंग सोडा घालायचा आहे. आता हे चाळणीमधून छान चाळून घ्यायचं आहे. सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळल्यामुळे यामध्ये एअर फिलअप होते आणि सगळे छान इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्ससुद्धा होतात. तर चाळणीमधून अशा प्रकारे चाळून घेऊया आणि नंतर आता विस्करनी हे थोडे मिक्स करून घ्यायचे. एकदम फास्ट नाही मिक्स करायचं आहे, थोडंच मिक्स करायचं आहे. जसं आपण हे मिक्स करू तसं तुम्हाला हे सगळं घट्ट वाटेल, पण आता आपण यामध्ये गुळाचं जे कॅरमल फ्रूट नट्ससोबत करून ठेवलेलं आहे ते घातल्यावर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती एकदम परफेक्ट होणार आहे. तर आता जे आपण गुळाचा पाक किंवा गुळाचं कॅरेमल फ्रूट्स नट्ससोबत जे बनवून ठेवलेलं आहे ते पूर्ण घालून घ्यायचं. सोबतच या स्टेजला इथे मी टुटी फ्रुटीसुद्धा घालत आहे. तुम्हाला अजून जर कुठले ड्रायफ्रुट्स वगैरे घालायचे असेल तर या स्टेजला तुम्ही घालू शकता. थोडं मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर एवढं. मीठ घातल्यानंतर आता एकदम हलक्या हाताने हे सगळं इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचे आहे. तर ही स्टेज एकदम काळजीपूर्वक करायची, जास्त फास्ट मिक्स नाही करायचे, नाहीतर यामधली हवा निघून जाईल आणि केक मग बसतो किंवा फुलत नाही व्यवस्थित. तर एकदम हलक्या हाताने एकाच साईडला किंवा एकाच डायरेक्शनला हे अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता केकची जी कन्सिस्टन्सी झालेली आहे किंवा बॅटर जे झालेलं आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. एकदम सैल पण नाही आहे, म्हणजे एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही आहे. जर एकदम पातळ झालं तर केक फुगत नाही आणि घट्ट झालं तरी केक बसतो मध्ये. तर आपलं परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. आपलं मेजरमेंट एकदम परफेक्ट घेतलं होतं आपण. आता यामध्ये अर्धा टीस्पून एवढं व्हॅनिला इसेन्स आणि 1 टीस्पून एवढं लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे जो याच्यामध्ये बेकिंग सोडा घातला आहे तो ॲक्टिव्ह होतो आणि केक छान फुलतो. आणि व्हॅनिला इसेन्स घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. हे मिक्स करून बाजूला ठेवून देऊया बॅटर आणि दुसऱ्या साईडला गॅसवर कढई ठेवायची आहे. आज हा केक मी कढईमध्ये बनवणार आहे, तर त्यामध्ये स्टँड ठेवून कढई 5 मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवायची आहे मीडियम फ्लेमवर. जर कढईच्या झाकणामध्ये असं छिद्र असेल तर ते कागद लावून पॅक करून ठेवायचं. इकडे बघा केकचा डब्बा जो होता आपण ते बॉटम त्याला लावलेलं होतं. आता स्ट्रिप्स लावायचे आहेत साईडचं, तर झाकणाला थोडंसं ते बॅटर लावून घ्यायचं, म्हणजे ह्या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या पॉटला व्यवस्थित चिटकल्या जाईल. अशा प्रकारे आपला केकचा मोल्ड तयार आहे. त्यामध्ये तयार केकचं बॅटरसुद्धा टाकून घ्यायचं.
बॅटर टाकल्यानंतर तुम्हाला आवडेल त्या ड्रायफ्रूट्सनी वरून तुम्ही गार्निश करू शकता. जसं मी इथे ब्लॅक रेझिन्स, बदाम आणि थोड्या चेरी टाकलेल्या आहेत, म्हणजे टुटी फ्रुटी टाकलेल्या आहेत. एक दोन वेळा टॅप करायचं, जास्त टॅप करायचं नाही, नाहीतर यामध्ये जे ड्रायफ्रूट्स टाकले ते बुडाला बसू शकतात. नंतर केक कढईमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि 40 ते 45 मिनिटं लो फ्लेमवर बेक करायचं आहे. तुम्ही अवनमध्ये सुद्धा हा केक बेक करू शकता. प्रीहीटेड अवनमध्ये 180 डिग्री सेल्सिअसवर 35 ते 40 मिनिटं बेक करायचा. तर जवळपास 40 मिनिटं झाली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता केक छान फुलला आहे, मस्त राईज झाला आहे. टूथपिक टाकून बघायचं, जर टूथपिक क्लिअर निघाली तर केकसुद्धा बेक झालेला आहे. केक नंतर थंड करून घ्यायचा अर्धा ते 1 तास आणि थंड केल्यानंतरच केक डिमोल्ड करायचा, तेव्हा इझिली निघतो. तर डिमोल्ड करताना पहिले साईडच्या स्ट्रीप काढून घेऊया. बघा इझिली निघालेले आहे. आता त्या मोल्डवर उलटी प्लेट ठेवायची, मोल्ड उलटं करायचं आणि एकदम इझिली हा केक डिमोल्ड होतो. तर बघू शकता तुम्ही इथे किती मस्त कलर आलेला आहे आणि केक राईस सुद्धा मस्त झालेला आहे, छान फुलला आहे, कलर पण खूप सुंदर असा आलेला आहे. न कोणत्याही प्रकारचा ज्यूस, साखर, मैदा न वापरता गुळाचा आणि कणिकचा वापर करून एकदम सॉफ्ट, फ्लफी आणि मॉइस्ट असा प्लम केक तयार केलेला आहे. तर या क्रिसमसला तुम्ही सुद्धा हा पौष्टिक असा प्लम केक नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.